शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद चंद्राईच्या प्लॉटमध्ये, जो प्लॉट आपण इथं 3.5 एकरचा होता आणि यामध्ये आपल्याला 3.5 एकरमध्ये 833 क्विंटल कच्ची हळद झालेली आहे आणि त्याच्यानंतर इथं आपण बेणे विकलेली आहे साधारण 300च्या वर आणि आपण इथं 205 कुकर हळद उकळलेली आहे. तर 205 कुकर, त्याच्यामध्ये साधारण 55 किलोचा एक कुकर किंवा 50 किलोचा एक कुकर अशा प्रकारे येते. तर आपण इथं 833मधून साधारणतः इथं 500 क्विंटल हळद इथं उकळलेली आहे आणि त्यामध्ये बंडा हा आपल्याला इथं जास्त दिसत आहेत आणि इथं आहे आपल्याला शेंग. परंतु बंडा इथं जास्त दिसण्याचं कारण म्हणजे बंडा आपण कुकरमध्ये पूर्ण उकळलेला आहे आणि बेणं म्हणून आपण पूर्ण इथं शेंग दिलेली आहे, तर त्यामुळं हा फरक आपल्याला इथं जाणवत आहे. आणि आपली हळद साधारणतः आज 15 दिवसच्या जवळपास होत आहेत. तर आपली हळद कडक उन्हामुळं इथं कशा प्रकारे वाळलेली आहे आपण बघूया. हे बघा, चांगल्या प्रकारे वाळलेली आहे आणि शेंगाचं प्रमाण पण बघा एकदम कडक अशा प्रकारे झालेली आहे. हे बघा, आणि 7-8 दिवसामध्ये ही वाळून जाईल असा आपला अंदाज आहे किंवा 5 दिवसामध्ये. तर त्यासाठी बघा अशा प्रकारे, तर ही 4-5 दिवसामध्ये वाळून जाईल. परंतु पाऊस चांगलेला आहे, ढगाळ वातावरण येत आहे, आपण इथं बघू शकता अशा प्रकारे पाऊस पण चांगला आहे. पाऊस जर आला तर हे हळदीला झाकावं लागेल, हवा असेल तर झाकल्या जात नाही. त्याच्यामुळं ओल्या हळद जर झाली आपली भिजली तर त्याला आतमध्ये कत्था कलर तयार होतो आणि भाव मिळत नाही. तर त्यासाठी आपण हळदीला इथं पाऊस जर नाही आला तर ठीक आहे, अन्यथा आपल्याला ताडपत्र्यांनी झाकावं लागेल. तर अशा प्रकारे वाळवणं चालू आहे आणि याच्यानंतर आता साधारण 5-6 दिवसामध्ये ही वाळून जाईल. आणि जो बंडा आहे तो बंडा इथं आपण ठेवलेला आहे आणि इथं ही जी हळद आहे ही पूर्ण आपण चाळणीमध्ये चाळली आणि इथं पूर्ण माती जी आहे ही बुडाला गेलेली आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर काही ज्यात चाळणी फुटकी असल्यामुळं याच्यामध्ये शेंगा पण आलेल्या आहेत बऱ्याच. आणि हा जो आहे बंडा आहे त्याला आपण जेठा म्हणतो, जेठासुद्धा इथं वाळू घातला आहे अशा प्रकारे. आणि जेठ्याचं प्रमाण जे आहे ते आपण वाळू घातल्यानंतर बघा अजून साधारणतः ओलसरच वाटतो, दबल्या चालला हा, त्याच्यामुळे काही सांगता येत नाही. बराच वाळलेला आहे, कारण ज्यावेळेस कच्चा होता त्यावेळेस मोठा होता, आता छोटा झालेला आहे. तर त्यासाठी अजून साधारणतः बंड्यासाठी 10 दिवस जेठ्यासाठी लागतील. तर ह्या प्रकारे नियोजन आपल्या इथं चालू आहे. बघू आपण कशा प्रकारे अजून 8 दिवसात वाळेल ती.